Samachar Ab Tak, सत्य का साहस।
आदिवासी विकास विभाग नागपूर तसेच हार्टफुलनेस फाउंडेशनच्या संयुक्त तत्वावधानाने आदिवासी विद्यार्थ्यांच्या बौद्धिक क्षमता वाढवण्याच्या व सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने ब्राईटर माइंड कार्यशाळेचं आयोजन आदिवासी विकासाच्या अंतर्गत येणाऱ्या शासकीय माध्यमिक आश्रमशाळा पांढुर्णा, कवळस, हरदोली, लाडगाव येथील शाळेत दहा दिवसांची ब्राईटर माइंड कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यशाळेत मुलांना त्यांच्या डोळ्यांवर पट्टी लावून विविध प्रशिक्षण देण्यात आले, जसे की चित्रकला, अनोळखी स्पर्श ओळखणे, वाचन करणे, शब्दांची ओळख करणे, कार्डवरील अंक ओळखणे, विविध बॉलचे रंग ओळखणे इत्यादी ॲक्टिव्हिटी विद्यार्थ्यांकडून करण्यात आली, ज्यामध्ये त्यांनी हसत खेळत भाग घेतला. आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त रवींद्र ठाकरे यांनी प्रामुख्याने उपस्थित राहून कार्यशाळेतील वैशिष्ट्य विद्यार्थ्यांना तसेच पालकांना समजावून सांगितलंय आणि सर्वप्रथम त्यांनी हार्टफुलनेस फाउंडेशन आणि ब्राईटर माइंड कार्यशाळेच्या टीमचे आभार व्यक्त केले.
एक वेगळी दिशा जी आहे ती देण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. दोन्ही, जसं श्रीकांतजींनी आता सांगितलं की लेफ्ट आणि राईट ब्रेन जे आहे त्याच्यामधलं एक अं, ज्याला म्हणू की एक समन्वय या निमित्ताने निर्माण करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी आमच्या या विद्यार्थ्यांमध्ये केलेलं आहे, मुलांमध्ये केलेलं आहे. आमचे चारही शाळांच्या मुख्याध्यापकांनी एक अत्यंत उत्साही अशा प्रकारचं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं मगाशी. आणि ठीक आहे, सगळ्या मुलांनी जरी ते स्वीकारू शकले नाही, कारण प्रत्येकाची क्षमता वेगवेगळी आहे, प्रत्येकाचं अं, त्याला कालावधी काही लागू शकतो. आणि आता जशी चर्चा केली की जे चांगले मुलं झालेले आहेत त्यांना त्या विषयाचं विषय मित्र आपण करतो, तसंच या ब्रायटर माइंडचं सुद्धा विषय मित्र आपण करायचं आणि इतरांना त्याची प्रॅक्टिस ही सुरू ठेवायची. आपल्या शिक्षकांपैकी काही लोकांना मेंटर्स व्हायचं असेल तर ते सुद्धा आपण मागच्या वेळेला बोललो होतो आणि मागच्या वेळेला आपण असं डिक्लेअर केलं होतं की हा जो काही कार्यक्रम.
हार्टफुलनेस फाउंडेशनचे फाउंडर झोनल कोऑर्डिनेटर संजीव शर्मा यांनी देखील उपस्थित असलेल्या पालकांचे आभार व्यक्त केले. ते पुढे म्हणाले की पालकांच्या मदतीशिवाय मुलांचा विकास होऊ शकत नाही. या व्यतिरिक्त त्यांनी विद्यार्थ्यांना या कार्यशाळेत नाविन्यपूर्ण ॲक्टिव्हिटीज करायला मिळाल्या, शिकायला मिळाल्या, जे त्यांच्या बौद्धिक विकासाला पूरक ठरेल.
मतलब ये नहीं है कि सिर्फ हम ध्यान ही करते हैं, सारे लेवल्स के लोगों के साथ इंटरैक्शन और सारे इतने सारे फाउंडेशंस एंड पिलर्स खड़े किए गए हैं, वर्टिकल्स खड़े किए गए हैं, जिसके साथ पूरी ह्यूमैनिटी का चेंज हो सकता है। एक उसमें से है ब्राइटर माइंड्स। और ब्राइटर माइंड्स में हम क्या कर रहे हैं कि बच्चों के साथ हम बच्चों के ट्रांसफॉर्मेशन के लिए, उनके ब्रेन डेवलपमेंट के लिए, सही ब्रेन डेवलपमेंट के लिए हम काम करते हैं ये ब्राइटर माइंड्स प्रोग्राम के द्वारा।
और इस ब्राइटर माइंड प्रोग्राम के द्वारा जो हम जो काम हो रहा है वो left brain and right brain integration and development of neural pathways between the two sides, so that logical का लॉजिकल साइड और क्रिएटिव का क्रिएटिव साइड और बीच में बसा जो ह्यूमन साइड है, तीनों को इंटीग्रेट करके एक holistic development, truly holistic development होता है बच्चों का। ये डेवलपमेंट करके हम इन बच्चों को कोई जादू नहीं सिखा रहे हैं, we are just improving their capacity. Capacity क्या चीज करने का? नंबर वन, फोकस। अगर बच्चा फोकस रहता है अपने काम में, डिस्ट्रैक्ट नहीं होता है, तब उसकी डेवलपमेंट फास्ट होती है।
ही कार्यशाळा घेण्यामागील उद्देशाविषयी उपायुक्त दशरथ कुळमेथे यांनी माहिती दिली आहे. ते म्हणाले की विद्यार्थ्यांच्या बुद्धीचा विकास व्हावा, त्यांना शिस्त लागावी, मेडिटेशन आणि ब्रेन जिमद्वारे त्यांची विकास पातळीची गती वाढावी या दृष्टिकोनातून ही कार्यशाळा आयोजन करण्यात आली, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना भरपूर ज्ञानोपयोगी माहिती सांगण्यात आली आणि या कार्यशाळेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आदिवासी विकास विभाग नागपूरचे आदरणीय अपर आयुक्त श्री रवींद्र ठाकरे सर यांच्या संकल्पनेतून आणि हार्टफुलनेस फाउंडेशनच्या माध्यमातून यांच्या संयुक्त विद्यमाने ब्रायटर माइंड ही एक कार्यशाळा एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नागपूर यांच्या कार्यक्षेत्रातील शासकीय आश्रमशाळा लालगाव, शासकीय आश्रमशाळा कवळस, शासकीय आश्रमशाळा हिरापूर तळणी आणि शासकीय आश्रमशाळा पांढुर्णा जिल्हा वर्धा येथील आदिवासी विद्यार्थ्यांना ब्रायटर माइंडच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना मेडिटेशन, ब्रेन जिम आणि विविध ॲक्टिव्हिटीज करून डोळ्यावर पट्टी बांधून सुद्धा विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या बॉलचे कलर काय आहेत, कार्डवर रील कलर काय आहे आणि त्यावर काय लि अंक लिहिलेले आहे हे डोळ्यावर पट्टी बांधून विद्यार्थी सांगू शकतात. आणि काही विद्यार्थी हे नेमकं डोळ्यावर पट्टी बांधून सुद्धा काय लिहिलेलं आहे, अक्षर सुद्धा काय आहेत म्हणजे वाचन सुद्धा करू शकतात. तर या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांना एक तर त्यांची बौद्धिक क्षमता आणि एक मेडिटेशन या दृष्टिकोनातून त्यांना चांगली शिस्त यावी, त्यांच्या शैक्षणिक प्रगती व्हावी आणि त्यांचा एकूणच सर्वांगीण विकास व्हावा या दृष्टिकोनातून ब्रायटर माइंड ही कार्यशाळा या चारही शाळांमध्ये केल्या गेली. याचं चांगलं प्रतिसाद विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. याकरता आमचे सर्व मुख्याध्यापक चारही शाळांचे आणि शिक्षक आणि ब्रायटर माइंडची सर्व टीम यांनी अतिशय मेहनत घेऊन हे प्रोग्राम यशस्वी केलेला आहे. मला आशा आहे की या माध्यमातून आदिवासी विद्यार्थ्यांचा शैक्षणिक आणि बौद्धिक विकास निश्चित होईल.
Four six three six eight.
दाखव इकडे बघ. Four six three six eight आणि.
Six eight.
मोबाइल फोन है और व्हाइट कलर का पैंट है उनके पास.
वॉच का बेल्ट कौन सा कलर का है? वॉच का बेल्ट
वॉच का बेल्ट येलो ऑरेंज.
Very good.
और ब्लू कलर की टी शर्ट है और डार्क ब्लू भी है और वॉच है सिल्वर कलर की, जीन्स पहना है लाइट ब्लू कलर का.
कौन खड़ा बेटा सामने?
नवीन मैम के हस्बैंड.
कार्यक्रमाचे समारोप आदिवासी विकास विभाग नागपूर येथे करण्यात आले. याप्रसंगी आदिवासी विकास विभागाचे अपर आयुक्त रवींद्र ठाकरे, उपायुक्त दशरथ कुडमेते, सह आयुक्त बबिता गिरी, संशोधन अधिकारी अर्चना वैरागडे, हार्टफुलनेस फाउंडेशनचे founder zonal coordinator Sanjeev Sharma, centre coordinator Shrikant sir, centre coordinator Manoj Jethwa व इतर मान्यवर कार्यक्रमास उपस्थित होते. उपस्थित प्रमुख पाहुण्यांच्या मार्गदर्शनाने मुलांचा उत्साह वाढला. तसेच मुलांना बक्षीस वितरण करण्यात आले आणि उपस्थित सर्व विद्यार्थ्यांनी नृत्य करून आनंद व्यक्त केला. त्यांच्यासोबत पालकवर्गही आनंदित दिसून आला.
वैसा ही जैसी नजर अपनी खुल के सोचे आओ, जरा फैलाओ, बिखराओ, चलो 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 नए ख्वाब.
Samachar Ab Tak साठी दुर्गेश कोर्तीसह रिंकू पानतावणे, नागपूर.